नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहू शकतो वडे कसे बनवतात, ही निंजा टेक्निक आहे. बघू शकता तेलाची पिशवी आणि पोळपाटने आपण सोप्या पद्धतीत वडे बनवू शकतो. आणि वडे आता व्यवस्थित गोल येणार बघू शकता. आणि ते मामीने मस्त की गरम केलं, पुरी टाकली आणि तळायला सुरुवात. बघू शकता एक नंबर पुरी फुगणार आता. पाऊस पण खूप आहे. मस्त पुरी फुगून वरती आलेली आहे बघा, करकरीत पुरी. दुसरी पुरी सोडलेली आहे, ती पण फुगणार मस्त आहे. आणि ही पुरी नाचण्याची आहेत. बघू शकता प्लेटमध्ये चिकन घेतलेलं आहे, ते पण गावठी. आणि वडे मालवणी चिकन.